Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे one B H K flat केवळ पंधरा पॉईंट नव्याण्णव लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्के लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील जय भवानी सांस्कृतिक मंडळाच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त जंगी नियोजन करण्यात आलंय. उद्या बारा सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता मंडळाच्या वतीने होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलंय. यावेळी प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या स्पर्धकाला मानाची पैठणी देखील देण्यात येणार आहे. तर यावेळी लकी ड्रॉच्या माध्यमातून देखील महिलांसाठी भरघोस बक्षिसे यावेळी देण्यात येणार आहेत. मायणी रस्त्यावरील आदर्श कॉलेजच्या पाठीमागील भवानी माळ पाटील वस्ती येथे विविध कार्यक्रम संपन्न होणार आहेत. सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट विनोदराव गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली हे जंगी नियोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमास डॉक्टर शीतलताई बाबर आणि सोनिया वहिनी बाबर यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. विट्यातील जय भवानी सांस्कृतिक मंडळाच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील जंगी नियोजन करण्यात आले आहे. उद्या बारा सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता मंडळाच्या वतीने होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून यावेळी घेण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना भरघोस बक्षिसे देण्यात येणार आहेत. त्यानुसार प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या स्पर्धकाला मानाची पैठणी देण्यात येणार आहे. तर लकी ड्रॉच्या माध्यमातून देखील महिलांसाठी भरघोस बक्षिसे यावेळी दिली जाणार आहेत. मायणी रस्त्यावरील आदर्श कॉलेजच्या पाठीमागील भवानी माळ पाटील वस्ती येथे हे विविध कार्यक्रम संपन्न होणार आहेत. सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट विनोदराव गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली हे जंगी नियोजन करण्यात आले असून या कार्यक्रमास डॉक्टर शीतलताई बाबर आणि सोनिया वहिनी बाबर यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. बघूया याबाबत मंडळाचे सदस्य काय म्हणतायत.
जय भवानी सांस्कृतिक मंडळ, भवानी महा पाटील वस्ती, एस पी कॉलेजच्या पाठीमागचा परिसर. जय भवानी सांस्कृतिक मंडळ हे अतिशय खडतर परिस्थितीतून उभं राहिलेलं आहे. आज एक मोठ्या उंचीवर गेलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही होम मिनिस्टरचा कार्यक्रम या ठिकाणी मंडळाच्या वतीनं अमोलदादा, सुहास भैया, श्रीधर भैया, सर्व मंडळाच्या वतीनं, आमच्या सर्व परिवाराच्या, मित्र परिवाराच्या वतीनं होम मिनिस्टरचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. दिनांक बारा तारखेला संध्याकाळी सात वाजता जास्तीत जास्त महिला वर्गांनी, माता भगिनींनी भवानी मा पाटील वस्ती एस पी कॉलेजच्या पाठीमागे उपस्थित राहायचं आहे, ही सर्वांना विनंती.
आपले महाराष्ट्राचे लाडके भाऊजी, आपल्या विट्याचे सुपुत्र नितीन गवळी सर यांचा खूप प्रसिद्ध असलेला आणि संपूर्ण तारखा बुक असलेला कार्यक्रम आपण पाटील वस्ती, भवानी माळ आणि एच पी कॉलेजच्या पाठीमागील सर्व महिला वर्ग भगिनींसाठी आयोजित केलेला आहे. तरी सर्व महिलांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आपल्या रोजच्या गडबडीच्या, धक्काधुक्कीच्या जीवनामधून थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी आपल्या या गणेश उत्सव मंडळाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमामध्ये एक मानाची पैठणी तसेच भरघोस आणि भरपूर बक्षिसे आपण आयोजित केलेली आहेत. तर सर्व महिलांनी याचा सहभाग घ्यावा.
जय भवानी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी बक्षिसाची लयलूट केली जाणार आहे. प्रथम मानाचे पैठण असणारच आहे, त्याबरोबर प्रथम दहा क्रमांकाच्या दहाही साड्या असणार आहेत अतिशय चांगल्या स्वरूपाच्या. तसेच पन्नास लकी ड्रॉ असणार आहेत. बक्षिसांची अतिशय चांगल्या प्रकारची क्वालिटी असणार आहे. तसेच जे महिला उपस्थित राहतील त्या सर्व महिलांना भेटवस्तू देण्यात येणार आहे. तरी सर्व महिलांना जाहीर आव्हान आहे की या धकाधकीच्या जीवनात एक स्वतःचं व्यासपीठ आम्ही या जय भवानी कला क्रीडा मंडळाच्या वतीनं उभा करण्यात आलेला आहे, तर त्याचा मनसोक्त आनंद महिलांनी घ्यावा असे जाहीर आवाहन करत आहे. त्याचबरोबर आत्ता जे लाडकी बहीण योजनेचे जे झालेलं आहे त्यात ज्या महिला वंचित राहिलेल्या आहेत त्यांचंही त्यानिमित्तानं त्या दिवशी आम्ही मार्गदर्शन करू आणि महिलांचा फॉर्म भरून घेण्यात येईल. तसेच त्या दिवशी प्रवेशपत्रिका घेऊन सर्व महिलांनी उपस्थित राहावं एवढीच विनंती करतो.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.